देशभरात देवीची अनेक रूपे पूजली जातात आणि प्रत्येक देवीच्या मंदिराच्या आपापल्या वेगवेगळ्या दंतकथाही आहेत. पण तुम्ही तमिळनाडूमधल्या मदुराईच्या मीनाक्षी देवीचं नाव कधी ऐकलंय का? तमिळनाडूतलं हे मंदिर म्हणजे भक्ती, सौंदर्य आणि रहस्यांचा खजिना आहे. मीनाक्षी देवी आणि तिचा नवरा Sundareswarar म्हणजे भगवान शिवाला समर्पित असलेलं हे मंदिर फक्त एक धार्मिक ठिकाण नाहीये, तर इतिहास आणि कला आणि दंतकथेचा एक वेगळाच नमुना आहे. या मंदिराची आणि मीनाक्षी देवीची स्पेशालिटी काय, या व्हिडिओमधनं मी तुम्हाला सांगतो. मीनाक्षी देवीची गोष्ट ही तिच्या जन्मापासूनच रंजक आहे. मीनाक्षीचा जन्म एका अद्भुत प्रसंगातनं झाला होता. राजा मलयध्वज आणि राणी कांचनमाला यांनी पुत्राच्या प्राप्तीसाठी यज्ञ केला होता, पण यज्ञातून त्यांना 3 वर्षांची मुलगी मिळाली. या मुलीचे डोळे माशासारखे होते आणि या मुलीला 3 स्तन होते. त्यांच्या मुलीचे 3 स्तन पाहून राजा आणि राणी खूप दुखी झाले. पण त्याचवेळी एक आकाशवाणी झाली की ही मुलगी म्हणजे दिव्य अवतार आहे, जी शूरवीर असेल आणि योग्य वर मिळाल्यावर तिचा तिसरा स्तन नाहीसा होईल. माशांसारखे डोळे, अंगावर माशासारखा सुगंध आणि छातीवर 3 स्तन अशा या वैशिष्ट्यांमुळे तिला मीनाक्षी हे नाव दिलं गेलं. पण मीनाक्षीचं बालपण हे इतर राजकन्यांसारखं नव्हतं, कारण लहानपणापासूनच तिला युद्ध, शस्त्रविद्या आणि राज्यकारभार शिकवला गेला. ती अत्यंत शूर, निस्वार्थी आणि आदर्श शासिका होती. अनेक पराक्रमी राजांना हरवून तिने आपल्या सामर्थ्याच्या जोरावर मदुराईला अभेद्य बनवलं. मीनाक्षी देवी खूपच धाडशी होती. तिच्या रथावर स्वार होऊन एके दिवशी ती जंगलात पोहोचली. तिथे तिचा सामना एका तरुण तपस्वीसोबत झाला. जेव्हा मीनाक्षी या तपस्वीला भेटली तेव्हा तिचा तिसरा स्तन आपोआप नाहीसा झाला. स्तन नाहीसा होताच तिला समजलं की सांगितल्याप्रमाणे हा तपस्वी म्हणजे तिचा योग्य पती आहे. हा तपस्वी दुसरा तिसरा कोणी नसून भगवान शिव होता. शिवाच्या या रूपाचं नाव सुंदरेश्वर होतं. सुंदरेश्वराला पाहून राणी मीनाक्षीला तो शिव असल्याचं लक्षात आलं. त्यावेळी तिने शिवाशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. शिवाने तिला मदुराईमध्ये आपली वाट पाहण्यासाठी पाठवलं. मीनाक्षी देवी मदुराईला परतली आणि मग नंतर तिने सुंदरेश्वर देवाशी लग्न केलं. अशी या देवीची दंतकथा आहे. यामुळे आजही दरवर्षी इथे या देवीचा लग्न सोहळा म्हणजे मीनाक्षी तिरुकल्याणम हा महत्त्वाचा उत्सव पार पडतो. दक्षिण भारतातील लोक चैत्र शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. नवरात्र आणि शिवरात्री हे दोन सणही इथे मोठ्या थाटामाटात साजरे केले जातात. वर्षभर इथे भाविकांची गर्दी असते. आता बोलूयात मीनाक्षी देवीच्या अनोख्या या मंदिराबद्दल. हे मंदिर भारतातल्या सगळ्यात स्पेशल मंदिरांपैकी एक आहे. मंदिर जवळपास 2500 वर्ष जुनं आहे. मीनाक्षी मंदिर बघितलं कीच आपले डोळे दिपून जातात. 14 एकरात पसरलेलं हे मंदिर द्रविड स्टाईलने बांधलंय. चारही बाजूंना उंचच उंच गोपुरम आहेत, म्हणजे साऊथ इंडियन स्टाईलचे प्रवेशद्वार, आणि त्यावर हजारो रंगीत शिल्प कोरलेली आहेत, ज्यात देव, प्राणी, नाचणाऱ्या अप्सरा असं सगळं काही आहे. इथलं सगळ्यात मोठं गोपुरम तर 170 फूट उंच आहे.
या मंदिरात 1000 खांबांचं सभागृह हे एक मोठं आश्चर्य आहे. खरं तर 985च आहेत, पण सांगताना 1000 सांगतात. यातल्या प्रत्येक खांबावर नाजूक कोरीव काम केलेलं आहे. यातलं खास वैशिष्ट्य म्हणजे काही खांब हे रहस्यमय आहेत, ज्यांना हलकेच मारलं तर त्यातनं संगीताचा आवाज येतो. यामागचं रहस्य काय हे आजही वैज्ञानिकांना भुरळ घालतं. मंदिरात मीनाक्षी देवी आणि सुंदरेश्वराच्या मूर्ती आहेत, ज्या शेकडो वर्षापासून आजही तशाच अवस्थेत आहे. मीनाक्षीच्या मूर्तीचे डोळे इतके सजीव दिसतात की ती प्रत्यक्ष आपल्याकडे बघते असं वाटतं. तिच्या हातात एक पोपट आहे, जो प्रेम आणि भक्तीचं प्रतीक आहे. रोज रात्री मंदिरात मीनाक्षी आणि सुंदरेश्वराच्या मूर्तीची भेट घडवली जाते. हा इव्हेंट भक्तांसाठी खूप खास असतो आणि यात एक आध्यात्मिक गूढ वातावरण असतं. शिवाय मंदिर परिसरात एक सुंदर तलाव आहे, ज्याचं नाव आहे पोट्रमराई कुलम, म्हणजे सोनेरी कमळांचा तलाव. मंदिराची एक महत्त्वाची खासियत म्हणजे मंदिराची भूकंपरोधक रचना. मंदिराचं गोपुरम आणि एकंदरीत बांधकाम अशा पद्धतीने केलंय की ते भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तींना सहज तोंड देऊ शकतं. ही वैज्ञानिक रचना प्राचीन भारतीय स्थापत्यकलेचा काय कमाल आहे ते दाखवते. शिवाय हे मंदिर फक्त धार्मिक स्थळ नाहीये, तर कला, संगीत आणि नृत्याचं केंद्र आहे. इथे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होतात. शिवाय मंदिर पाहून शिल्पकला, चित्रकला यांचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. इस्लामी शासकांच्या काळात मंदिराला हानी पोहोचवली गेली होती, पण नंतर जीर्णोद्धार करून त्याला नवीन रूप दिलं गेलं. मीनाक्षी मंदिर आणि मीनाक्षी देवी हे भारताच्या समृद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाचं प्रतीक आहेत. म्हणून आजही लाखो लोक या मंदिराचं दर्शन घेतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.